धनंजय मुंडेंचा मर्डर होणार होता असं धक्कादायक विधान करून गंगाखेडचे आमदार ratnakar gutte प्रकाश झोतात आले आणि त्यांच्या या विधानामुळे धनंजय मुंडे आणि ratnakar gutte यांच्यातला संघर्ष चव्हाट्यावर आला आणि त्यामुळेच राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार ratnakar gutte माध्यमांमध्ये चांगले चर्चेत आले. पण सध्या जरी हे ratnakar gutte धनंजय मुंडे यांच्यासोबतच्या वादामुळे चर्चेत आलेले असले तरी कधी काळी त्यांच्यावर पंचवीस लाख रुपयांच्या फसवणुकीचे आरोप झाले होते. तसंच त्यांच्यावर ईडीने कारवाई केल्यानंतर त्यांची मालमत्ता जप्त झाली होती. त्यामुळेच आता धनंजय मुंडेंच्या मर्डरच्या कटाबद्दल धक्कादायक खुलासा केल्यानंतर आता ratnakar gutte यांची एकंदरीतच कारकीर्द आणि त्यांच्याबरोबर त्यांची संपत्ती देखील चर्चेत आली. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. पण त्यापूर्वी जर तुम्ही बखर लाईव्हला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर मंडळी, धनंजय मुंडेंच्या मर्डरच्या कटाबद्दलचा धक्कादायक खुलासा करणाऱ्या ratnakar gutte यांच्या आजवरच्या कारकिर्दीचा विचार केला तर ते परळी तालुक्यातल्या दैठणा घाटचे रहिवासी. सुरुवातीच्या काळात ते परळीच्या थर्मल प्लॉटवर मजूर म्हणून काम करत होते. पण कालांतराने त्यांनी थर्मल स्टेशन मधली छोटी मोठी कामं घ्यायला सुरुवात केली आणि तिथूनच ते मोठे कंत्राटदार झाले. पुढे त्यांनी सुनील हायटेक प्रायव्हेट लिमिटेडच्या या कंपनीच्या माध्यमातून देशभरात अनेक वीज प्रकल्पांची कामं केली. यातूनच ते अजित पवारांचे निकटवर्तीय झाले. म्हणूनच जेव्हा गुट्टे यांनी गंगाखेड साखर कारखान्याची सुरुवात केली तेव्हा त्या कारखान्याच्या उद्घाटनासाठी स्वतः शरद पवारांनी हजेरी लावली होती. पुढे रत्नाकर गुट्टे यांच्या पत्नी सुदामती गुट्टे या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश सरचिटणीस बनल्या. मात्र कालांतराने हे ratnakar gutte महादेव जानकरांचे निकटवर्तीय बनले आणि जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले. मात्र दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत ते अवघ्या दोन ते अडीच हजार मतांच्या फरकाने पराभूत झाले होते. पण पुढे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत ते विजयी झाले. मात्र जेव्हा ते विजयी झाले त्यानंतर काहीच दिवसात त्यांची गडगंज संपत्ती हा चर्चेचा विषय ठरला होता. कारण तेव्हा त्यांच्याकडे तब्बल एकशे एकोणपन्नास कोटी रुपयांची संपत्ती असल्याचं दिसून येत होतं. मात्र नंतरच्या काळात त्यांच्यावर गंगाखेड साखर कारखान्याच्या करारात कागदपत्रांचा गैरव्यवहार केल्याचे गंभीर आरोप झाले, ज्यात यांच्या विरोधात पंचवीस लाख रुपयांचा फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आणि हे ratnakar gutte वादाच्या भोवऱ्यात अडकले होते. तसंच जेव्हा त्यांनी गंगाखेड साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या नावाने परस्पर कर्ज घेतलं असल्याचं प्रकरण उघडकीस आलं तेव्हाच त्यांच्यावर ईडीने कारवाई केली होती. यात धक्कादायक बाब म्हणजे तेव्हा ईडीने त्यांच्या Gangakhed sugar and energy limited यासह तीन कंपन्यांवर धाड टाकून तब्बल दोनशे पंचावन्न कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली होती.
एवढंच नाही तर दोन हजार एकोणीसला त्यांच्या पत्नी सुदामती गुट्टे यांनी ratnakar gutte यांच्यावर मारहाण आणि कौटुंबिक हिंसाचाराचे गंभीर आरोप केले होते. तसंच गंगाखेड तालुक्यातील बनपिंपळा या गावातील एका महिलेने त्यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा देखील दाखल केला होता. शिवाय जेव्हा त्यांनी गंगाखेडमध्ये अवैध धंदे कुणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत असा सवाल उपस्थित करून पोलिसांवर निशाणा साधला होता, तेव्हा देखील बदनामी केल्याप्रकरणी गंगाखेड पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. म्हणजे एकंदरीतच काय तर ratnakar gutte यांची आजवरची ही सगळी कारकीर्द कायम वादग्रस्तच राहिली आहे. मात्र हे सगळं असताना दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर त्यांनी निवडणुकीत आपल्याला हरवण्यासाठी धनंजय मुंडेंनी विशेष प्रयत्न केले होते, त्यांच्या विरोधातील उमेदवाराच्या पाठीशी विशेष ताकद लावली होती असे गंभीर आरोप केले होते. तसंच त्यांनी जेव्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा अर्ज भरताना आपलं विवरणपत्र दाखल केलं होतं, त्यानुसार तेव्हा त्यांच्याकडे नव्वद कोटी रुपयांची मालमत्ता होती, ज्यामध्ये त्यांच्याकडे पस्तीस तोळे सोनं तर त्यांच्या पत्नी सुदामती गुट्टे यांच्याकडे अडतीस तोळे सोनं होतं. तसंच त्यांच्याकडे सुमारे अठ्ठावन्न कोटी रुपयांची जंगम मालमत्ता तर त्यांच्या पत्नीच्या नावावर एकवीस कोटी रुपयांची जंगम मालमत्ता होती. त्याचबरोबर त्यांच्या नावावर सुमारे चार कोटी रुपयांची स्थावर मालमत्ता नमूद केली तर त्यांच्या पत्नीच्या नावावर नऊ कोटी रुपयांची स्थावर मालमत्ता होती. त्यामुळेच आता अशा अनेक वादग्रस्त प्रकरणांमुळे आणि धनंजय मुंडेंच्या मर्डरबाबत केलेल्या धक्कादायक दाव्यामुळे हे ratnakar gutte चांगले चर्चेत आलेत. तेव्हा आता ratnakar gutte यांच्या आजवरच्या या कारकिर्दीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.